तुमचे स्वागत आहे मित्रांनो. आज आपण बोलणार आहोत एका अशा गुपिताबद्दल जे श्रीमंत लोकांना अधिक श्रीमंत बनवतं आणि साध्या माणसाला देखील संपत्ती निर्माण करण्याची ताकद देतं. या पुस्तकातील संपत्ती वाढवण्याचे चाळीस नियम म्हणजे तुमच्या संपत्तीच्या प्रवासातील पायऱ्या आहेत. हे फक्त गुंतवणुकीचे धडे नाहीत, तर तुमच्या विचारसरणी, सवयी आणि भावनांशी जोडलेले जीवनाचे धडे आहेत. एक छोटा निर्णय जो तुम्हाला भविष्यात आर्थिक स्वातंत्र्य, कमी ताण आणि जास्त आनंद देऊ शकतो. नियम एक. वेळ तुमचा सर्वात मोठा मित्र. कल्पना करा, दोन मित्र आहेत. राज पंचवीसाव्या वर्षी गुंतवणूक सुरू करतो, तर सुरेश पस्तीसाव्या वर्षी. दोघांनी एक सारखं व्याज कमावलं, पण साठाव्या वर्षी राजकडे जवळजवळ दुप्पट पैसा होता. का? कारण राजने वेळेला कामाला लावलं होतं. पैशाला वाढवायचं असेल तर वेळ हा तुमचा सर्वोत्तम मित्र आहे. सुरुवात आत्ताच करा. नियम दोन. छोटी पावलं मोठा प्रवास जिंकतात. तुम्हाला वाटतं का श्रीमंत होण्यासाठी एकदम मोठी रक्कम लागते? अजिबात नाही. फक्त छोटे छोटे पावलं. दर महिन्याला थोडं वाचवा, थोडं गुंतवा. दिसायला नगण्य वाटेल, पण वर्षानुवर्ष त्याचं मोठं झाड तयार होतं. सातत्याने घेतलेली छोटी पावलं आयुष्यभराची संपत्ती तयार करतात. नियम तीन. गुंतवणूक आपोआप होईल अशी व्यवस्था करा. मान्य करा, आपण सगळे आळशी आहोत. पगार आला की खर्च आधी होतो, बचत नंतर. मग उपाय काय? ऑटोमेशन. पगार खात्यातून थेट गुंतवणूक खात्यात पैसे जाण्याची सोय करा. मग विचार करण्याची गरजच नाही. पैसा आपोआप वाढत राहील. नियम चार. आधी स्वतःला पैसे द्या. तुम्ही स्वतःला किती पगार देता? उत्तर, बहुतेक शून्य. कारण आपण आधी बिलं भरतो, उरलं तर बचत करतो. हा उलटा क्रम आहे. नियम असा, आधी स्वतःला पैसे द्या. भविष्यासाठी दहा ते वीस टक्के बाजूला ठेवा आणि मग उरलेलं खर्च करा.
नियम पाच. संयम ही खरी ताकद आहे. कंपाउंडिंग म्हणजे एक जादू आहे, पण ही जादू फक्त संयमी लोकांसाठी काम करते. मार्केट रोज वर खाली होतं, पण जर तुम्ही धीर धरलात तर तुमचं झाड वर्षानुवर्ष वाढतं. अधीरपणा कंपाउंडिंगला मारक आहे. संयम तुमचा सुपर पॉवर आहे. नियम सहा. भावना महागड्या पडतात. कधी लक्ष दिलंय? भीती आली की आपण शेअर्स विकतो आणि लोभ आला की चुकीच्या वेळी खरेदी करतो. हे अगदी असंच आहे जसं भुकेलेले असताना जास्त खाणं आणि मग पोटदुखीने त्रासणं. भावना सांभाळा, शिस्त ठेवा, नाहीतर पैसा पळून जातो. नियम सात. साधेपणा गुंतागुंतीवर मात करतो. लोक विचारतात, कोणता फंड घ्यावा, कोणता शेअर, कोणती स्ट्रॅटेजी? उत्तर खूप सोपं आहे. साधं ठेवा. इंडेक्स फंड, नियमित बचत, दीर्घ मुदतीचा धीर हे पुरेसं आहे. गुंतागुंत नेहमी गोंधळ निर्माण करते, साधेपणा संपत्ती निर्माण करतो.
नियम आठ. कर्ज म्हणजे उलटं कंपाउंडिंग. कर्ज म्हणजे तुमचं पैसा वाढवणारं इंजिन, पण ते उलट्या दिशेने फिरतंय. जास्त व्याजाचं कर्ज घेतलं तर ते तुमच्या खिशातून पैसा खेचते. आजच ठरवा, आधी कर्ज फेडा, मग गुंतवणूक करा. नियम नऊ. वर्तन ज्ञानापेक्षा मोठा आहे. गुंतवणुकीबद्दल माहिती आहे, छान, पण कृती करता का? ज्ञान असून उपयोग नाही जर तुम्ही कृती केल्यात नाहीत. कंपाउंडिंग ज्ञानाला नाही तर कृतीला बक्षीस देते. नियम दहा. सातत्य परिपूर्णतेपेक्षा मौल्यवान आहे. परफेक्ट वेळ येईल मग गुंतवणूक करीन असं म्हणणं म्हणजे सगळं परफेक्ट झालं तरच व्यायाम सुरू करीन, कधीच घडत नाही. सातत्य परिपूर्णतेपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. थोडं थोडं का असेना, पण नियमित गुंतवा, हाच संपत्तीचा गाभा आहे.
नियम अकरा. सुरुवात लहान असेल तरी चालते. माझ्याकडे खूप पैसे नाहीत, मग गुंतवणूक कशी करू? हा प्रश्न सगळे विचारतात. उत्तर, लहान सुरुवात करा. पाचशे रुपयांनी, शंभर रुपयांनी जरी सुरुवात केली तरी चालेल. महत्त्वाचं म्हणजे सुरुवात. पैसा आपोआप मोठा होतो. नियम बारा. लक्ष ठेवा. तुम्ही कुठे चाललात माहीत नसेल तर कुठेच पोहोचणार नाही. गुंतवणुकीतही तसंच. घर घ्यायचं आहे का? निवृत्तीसाठी पैसा हवा आहे का? मुलांच्या शिक्षणासाठी? स्पष्ट लक्ष ठेवा, मग पैसा त्या दिशेने काम करतो. नियम तेरा. पुनर्गुंतवणूक म्हणजे खत. शेतकरी बी लावतो आणि पीक येतं. पण जर त्याने दाणे परत जमिनीत टाकले तर पुढच्या वेळी पीक दुप्पट होतं. तसंच गुंतवणुकीवर मिळालेला नफा परत गुंतवा. हीच खरी खतं आहेत जी तुमचं झाड वेगाने वाढवतात. नियम चौदा. वेळोवेळी तपासा, रोज नाही. रोज रोज वजन काट्यावर उभं राहून मी बारीक झालो का असं पाहिलं तर त्रासच होतो. तसंच रोज शेअर मार्केट तपासलं तर चिंता वाढते. गुंतवणूक वेळोवेळी तपासा, पण रोज डोकं खाऊ नका. नियम पंधरा. शिस्त हाच खरा श्रीमंतीचा पाया आहे. शिस्त म्हणजे आज करायचं ते उद्यावर न ढकलणं. महिन्याला बचत करायची, गुंतवणूक करायची हे नियम पाळले की तुम्ही हळूहळू इतरांपेक्षा खूप पुढे जाता. शिस्त हीच संपत्तीची खरी गुरुकिल्ली आहे. नियम सोळा. बाजार म्हणजे रोलर कोस्टर. तुम्ही रोलर कोस्टरवर बसलात तर भीती वाटते, पण तुम्हाला माहीत असतं की ती शेवटी थांबणार आहे. तसंच मार्केटचं आहे. वर खाली होतं, पण शेवटी वाढतंच. घाबरून मध्येच उतरू नका. शेवटपर्यंत बसलात तरच मजा आहे. नियम सतरा. फास्ट रिच हा सापळा आहे. डबल पैसे, पटकन श्रीमंत व्हा अशा जाहिराती फसवणुकीशिवाय काहीच नाही.
खरी संपत्ती हळूहळू सातत्याने तयार होते. वेगाने श्रीमंत होण्याचा शॉर्टकट म्हणजे जास्तीत जास्त तोटा. नियम अठरा. खर्चावर नियंत्रण ठेवा. पैसा कमावणं अवघड आहे का? खर्च करणं खूप सोपं आहे. पण जर खर्चावर नियंत्रण ठेवलं नाही तर बचत होणारच नाही. जितकं वाचवाल तितकं गुंतवाल आणि तितकं कंपाउंडिंग तुमच्यासाठी काम करेल. नियम एकोणीस. विविधता ठेवा. एका गावात दोन शेतकरी होते. एकाने फक्त एकाच पिकावर भर दिला, दुसऱ्याने विविध पिकं लावली. जेव्हा दुष्काळ आला, पहिला शेतकरी संकटात सापडला, पण दुसरा वाचला. गुंतवणुकीतही तसंच. विविधता ठेवा म्हणजे धोका कमी होतो. नियम वीस. शिकणं कधीही थांबवू नका. मला सगळं माहीत आहे हे वाक्य गुंतवणुकीत धोकादायक आहे. मार्केट, अर्थव्यवस्था, नवीन साधने सतत बदलतात. शिकत रहा, अपडेट होत रहा. जितका शिकाल तितका तुम्ही पुढे जाल.
नियम एकवीस. लोभावर नियंत्रण ठेवा. एका गुंतवणूकदाराने अल्पावधीत दुप्पट नफा कमावला. त्याला वाटलं, अजून थांबलो तर दुप्पट होईल. पण उलट मार्केट कोसळलं आणि मूळ रक्कमही गमावली. लोभ नेहमी चुकीचा निर्णय घ्यायला लावतो. वेळेवर समाधानी व्हायला शिका. नियम बावीस. अफवा आणि गर्दीपासून सावध रहा. गावात सगळे धावत असतील तर आपणही का धावतो? कारण काहीतरी होतंय असं वाटतं. मार्केटमध्येही तसंच. सगळे खरेदी करतायत, आपणही करूया. पण लक्षात ठेवा, गर्दीच्या मागे गेलं की बहुतेकदा नुकसान होतं. विचार करून निर्णय घ्या. नियम तेवीस. योग्य साधनांचा वापर करा. गुंतवणुकीसाठी कुठे सुरुवात करायची? Bank, mutual fund, E T F, share, खूप पर्याय आहेत. तुमच्या उद्दिष्टांनुसार योग्य साधन निवडा. चुकीचं साधन योग्य वेळीही फायदा देत नाही. नियम चोवीस. स्वतःवर आधी गुंतवा. सर्वात मोठे ॲसेट म्हणजे तुम्ही स्वतः. तुमचं कौशल्य, तुमचं ज्ञान. कोर्स करा, वाचन करा, कौशल्य वाढवा. स्वतःवर केलेली गुंतवणूक आयुष्यभर उपयोगी पडते. नियम पंचवीस. चुका करा, पण झाल्या तर शिका. एका गुंतवणूकदाराने चुकीचा शेअर घेतला. त्यातून तोटा झाला, पण त्याने शिकलं की अफवेवर विश्वास ठेवायचा नाही. प्रत्येक चूक ही शिकवण असते. शिका आणि पुढे वापरा. नियम सव्वीस. संयम आणि शांतीने थांबा. मार्केट खाली आलंय, काय करू? उत्तर एकच, शांत रहा. जो घाबरून विकतो तो नुकसान करतो. जो थांबतो तो शेवटी जिंकतो. नियम सत्तावीस. दीर्घकालीन विचार करा. पुढचे पाच दिवस नाही तर पुढची पाच वर्ष बघा. मोठं झाड लावलं तर एक दोन दिवसात सावली मिळत नाही, पण वर्षानुवर्ष टिकते. गुंतवणुकीतही तसंच आहे.
नियम अठ्ठावीस. खर्चापेक्षा बचतीला प्राधान्य द्या. आज सेल लागला की आपण उत्साहाने पैसे खर्च करतो, पण सेल कधी बचतीचा लावणार? जितका खर्च कमी तितकी बचत जास्त आणि तितकं कंपाउंडिंग जास्त ताकदीने काम करतं. नियम एकोणतीस. आपत्कालीन फंड ठेवा. कोविडच्या काळात कित्येक जण नोकरी गमावून बसले. ज्यांच्याकडे आपत्कालीन फंड होता ते सावरले, बाकीचे अडचणीत आले. म्हणून नेहमी सहा महिने खर्चा इतके पैसे बाजूला ठेवा. हाच तुमचा सुरक्षा कवच आहे. नियम तीस. स्वतःची तुलना फक्त स्वतःशीच करा. शेजाऱ्याची कार, मित्राचा फ्लॅट, नातेवाईकांचा नफा या तुलनेतून फक्त ताण वाढतो. तुमची प्रगती ही स्वतःशी कंपेअर करा. कालपेक्षा आज जास्त वाचवलं, जास्त गुंतवलं, हाच खरा विजय.
नियम एकतीस. एका टोपलीत सगळे अंडी ठेवू नका. एक शेतकरी सर्व अंडी एका टोपलीत ठेवतो आणि ती पडते, सर्व संपतं. दुसरा शेतकरी वेगवेगळ्या टोपल्यात अंडी ठेवतो, काही वाचतात. गुंतवणुकीतही तसंच. एकाच ठिकाणी पैसे घालू नका, विविध गुंतवणुकीत ठेवा. नियम बत्तीस. महागाई हा लपलेला चोर आहे. शंभर रुपयात पाच वर्षांपूर्वी किती मिळायचं आणि आज किती मिळतं, हा फरक म्हणजे महागाई. जर तुमचे पैसे फक्त बँकेत पडले तर महागाई हळूहळू त्यांची किंमत खात राहते. म्हणून गुंतवणूक करा. नियम तेहतीस. धोका टाळू नका, तो व्यवस्थापित करा. गुंतवणुकीत धोका असतोच, पण धोका म्हणजे शत्रू नाही, तो योग्य प्रकारे हाताळायचा असतो. विविधता ठेवा, योग्य काळासाठी गुंतवा आणि शिस्त पाळा. धोका मग संधी बनतो. नियम चौतीस. लोभ आणि भीतीला कधीही मार्गदर्शक बनवू नका. लोभ आणि भीती म्हणजे दोन नशेतले ड्रायव्हर आहेत. एक वेगात धावतो, दुसरा अचानक ब्रेक मारतो. जर हेच तुमचं जीवन चालवत असतील तर अपघात ठरलेला आहे. मार्गदर्शक म्हणून नेहमी शहाणपणा ठेवा. नियम पस्तीस. नियमित गुंतवणूक हीच खरी जादू आहे. मार्केट वर गेलं कीच पैसे घालू की खाली आलं तर? हा प्रश्न नेहमी पडतो. उत्तर, नियमित गुंतवा. महिन्याला एकच रक्कम टाका. कधी महाग, कधी स्वस्त, सरासरी तुम्हाला उत्तम भाव मिळतो. नियम छत्तीस. संपत्ती ही फक्त पैशात नसते. खरी संपत्ती म्हणजे पैसा, वेळ, आरोग्य, मनशांती. खूप पैसा असूनही जर वेळ नाही किंवा आरोग्य नाही तर ती श्रीमंती नाही. संतुलन साधा. नियम सदतीस. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा. एखादं मोठं झाड वाढायला वीस तीस वर्ष लागतात, पण एकदा वाढलं की पिढ्यानपिढ्या सावली देते. गुंतवणुकीतही तसंच. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवला तरच खरा फायदा मिळतो.
नियम अडोतीस. नोंदी ठेवा, मोजमाप करा. मी किती वाचवलं, किती गुंतवलं, किती कमावलं, हे जर तुम्ही लिहून ठेवलं नाही तर विसरता. नोंदी ठेवा, मोजा, मग प्रगती दिसते आणि उत्साह वाढतो. नियम एकोणचाळीस. योग्य सोबती निवडा. जीवनात सोबती महत्वाचा असतो. जर मित्र, कुटुंब सतत तुम्हाला खर्चाकडे प्रेरित करत असेल तर बचत कठीण होते. पैशाबद्दल शहाणपणाने विचार करणारे सोबती निवडा, त्यांचा प्रभावही तुमच्या संपत्तीवर पडतो. नियम चाळीस. प्रवास सुरू ठेवा. संपत्ती तयार करणे ही स्पर्धा नाही, हा एक प्रवास आहे. प्रत्येक महिन्यातली छोटी बचत, प्रत्येक योग्य निर्णय, प्रत्येक धीर, हे सगळं मिळून तुमचं भविष्य घडवतं. थांबू नका, प्रवास सुरू ठेवा, कारण कंपाउंडिंग जितके पुढे जाईल तितके ते मोठे होईल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुमचा एक छोटासा लाईक आणि शेअर आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. तसेच अजून असेच प्रेरणादायी आणि उपयुक्त व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या पुस्तकामुळे तुम्हाला तुमच्या आर्थिक प्रवासात कशी मदत झाली याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि तुम्हाला आम्ही आणखीन कशा प्रकारे मदत करू शकतो हेही नक्की सांगा.